नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आपल्या आजीच्या बटव्यातील काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. केस गळत असतील तर त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यावे. आवळ्याच्या रसामध्ये एक चमचा लिंबाचा रस मिसळून टाळूवर चांगला मसाज करा आणि अर्ध्या तासाने केस धुवा. यामुळे केसातील कोंडा नष्ट होईल आणि नवीन केस यायला सुरुवात होईल. मेथी वाटून त्याची पेस्ट पाण्यामध्ये करा आणि ती पेस्ट केसांना लावली तर केस गळणे कमी होण्यास मदत होते. तीन चमचे कांद्याच्या रसामध्ये दोन चमचे ॲलोवेरा जेल मिक्स करा आणि एक चमचा ऑलिव्ह ऑइल मिसळू शकता. हे मिश्रण केसांना लावून तीस मिनिटं ठेवल्यानंतर शॅम्पू करा. केस सिल्की आणि केसांवर शाईन येण्यासाठी केळी, बदाम तेलाचा मास्क तयार करावा आणि हा केसांना लावून वीस मिनिटांनंतर केस धुवावे. यामुळे केस मऊ आणि मुलायम होतात. कांदा लसूण कोरड्या आणि थंड जागी ठेवावे. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र कधीही ठेवू नये. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा लाकडी टोपलीमध्ये हवेशीर जागेवर ठेवावा. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. उन्हाळ्यामध्ये मसाले पदार्थ, तळलेले पदार्थ, खूप तिखट, फास्ट फूड, कच्चे मांस, सी फूड, अंडे हे पदार्थ टाळावेत, कारण यामुळे पित्त, अपचन आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. जर प्रतिकारशक्ती कमकुवत असेल तर हळदीचे सेवन करून रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकता. हळदीच्या नियमित सेवनाने रक्त शुद्ध होते आणि डोळ्यांचे विकार कमी होतात. वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते. त्वचा निरोगी राहते आणि केसांच्या वाढीस देखील खूप मदत होते. मेथी दाण्याची पावडर सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत घेतल्यास उच्च रक्तदाब असेल तर आराम मिळतो. तसेच मधुमेहावरही हे खूप फायदेशीर आहे. पिकलेलं केळ मधात मिसळून खाल्ल्यामुळे तोंडाच्या फोडांपासून त्वरित आराम मिळतो किंवा त्याची पेस्ट बनवून तोंडाला लावता येते. हाडांचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मखाने भाजून खावे. तुपामध्ये मखाने भाजून खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि वजन नियंत्रित राहते. गरम पाण्याबरोबर वेलची खाल्ल्याने ताकद येऊन अशक्तपणा कमी होतो. जर तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर दुधाबरोबर दोन खजूर खाल्ल्यामुळे अशक्तपणा कमी होतो.
किचनमधील एक्झॉस्ट फॅन स्वच्छ ठेवण्यासाठी रॉकेलमध्ये कपडा बुडवून त्याने फॅन घासून पुसावा. रॉकेल नसेल तर तुम्ही थिनरचा वापर देखील करू शकता. अंजीर खाल्ल्यामुळे सुस्ती आणि मानसिक आजार, डिप्रेशन कमी होते. उन्हाळ्यामध्ये कोणत्याही वेळेस ताक घेऊ शकता, परंतु सर्वोत्तम वेळ म्हणजे दुपार. जास्तीचे वाटण बनवून ठेवताना त्यामध्ये तेल आणि मीठ घालून वाटून ठेवावे. वाटण लवकर खराब होत नाही आणि चवही छान लागते. चेहऱ्यावर निस्तेजपणा तसेच सुरकुत्या आल्या असतील तर दररोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून प्यायल्याने चेहरा तेजस्वी होतो. दात दुखत असल्यास लवंग तेल कापसाने दुखणाऱ्या दाताला लावा, यामुळे दाताचे दुखणे थांबते. उन्हाळ्यात उष्णतेचा त्रास झाल्यास धन्याचे पाणी किंवा बेल सरबत घ्या, ताप आणि उष्णतेचा परिणाम कमी होतो. थकवा जाणवत असल्यास गवती चहा, तुळस घालून काढा घ्या, यामुळे शरीरामध्ये ऊर्जा मिळते. यामध्ये तुम्ही मध देखील ॲड करू शकता. भूक लागली नाही तर लिंबाचा रस, काळं मीठ आणि साखर टाकून सरबत प्या, यामुळे भूक वाढते. सांधे दुखत असल्यास सुंठ व हळद गरम तेलामध्ये उकळून सांध्यावर हलक्या हाताने मसाज करा. वारंवार लघवी लागत असल्यास जवस आणि गवती चहा उकळून घ्या, दिवसातून दोन वेळेस प्या. दररोज एकाच वेळेस संतुलित आहार घेण्याचा प्रयत्न करा. अन्नाचा वेळ, प्रमाण आणि प्रकार आयुर्वेदाप्रमाणे खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला आहारासोबत थंड हवेची गरज असते. यासाठी आपण बऱ्याचदा कोल्ड्रिंकचा आधार घेतो, मात्र हे पूर्णपणे चुकीचे आहे. कोल्ड्रिंक्स पिण्याऐवजी तुम्ही फळांचे सरबत प्यायलात तर तुमच्या शरीराला थंडावा मिळेल आणि हे तुमच्या शरीरासाठी फायद्याचे ठरेल. अल्सरचा त्रास असल्यास केळीचे सेवन अवश्य करावे. घशातील खवखव कमी करण्यासाठी आल्याच्या रसामध्ये मध टाकून प्यावे, यामुळे खोकला येणे बंद होते. बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवावीत. हाडांची ताकद वाढवण्यासाठी अधूनमधून तिळाचं तेल आहारामध्ये घेतल्यास ताकद वाढते. मखाणे भाजून खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात आणि वजन देखील नियंत्रणामध्ये राहते.
शरीरातील प्रथिनांची पातळी सुधारण्यासाठी दररोज फेड फोडणीमध्ये मेथीची पूड टाकावी, यामुळे पोटाचा त्रास होत नाही. ग्रीन टी चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तसेच यामुळे चेहऱ्यावर चमक देखील येते. मध एजिंग रोखण्यास मदत करते. शेवग्याची पाने खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. ग्रीन टी चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यासाठी खूप फायदेशीर तर आहेच, पण तसेच यामुळे चेहऱ्यावर चमक येते आणि तुमचे केस देखील छान शाईन करतात. शेवग्याच्या पानांमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. ह्यासाठी शेवग्याची पानं खूप मदत करतात. ही पानं सुकवून याची पावडर करावी आणि एका डब्यामध्ये साठवून ठेवावी. रोज कोमट पाण्यामध्ये मिसळून ही घ्यावी, याचा नक्कीच फायदा होतो. जेवणापूर्वी पाणी घ्या. शरीरामध्ये हायड्रेशन राहते आणि वजन कमी करण्यास मदत होते. तर आजीच्या बटव्यातील ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.